नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हाला सगळ्यांना मराठी भाषा छान बोलता, वाचता आणि लिहिता यावी यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ दोन ते तीन वेळा लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर व्हिडिओ म्यूट करून सगळे शब्द वाचण्याचा सराव करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला मराठी छान वाचता आणि लिहिता येईल. तर आज आपण पहिला उकार म्हणजेच ऱ्हस्व उकार असलेले पन्नास शब्द वाचणार आहोत. पण त्याआधी आपण पहिला उकार म्हणजेच ऱ्हस्व उकार असलेली चौदा खडी वाचूया. कला पहिला उकार कु, खला पहिला उकार खू, गला पहिला उकार गु, घला पहिला उकार घु, चला पहिला उकार चू, छला पहिला उकार छू, जला पहिला उकार जू, झला पहिला उकार झू, टला पहिला उकार टू, ठला पहिला उकार ठू, डला पहिला उकार डू, ढला पहिला उकार ढू, णला पहिला उकार णू, तला पहिला उकार तू, थला पहिला उकार थू, दला पहिला उकार दू, धला पहिला उकार धू, नला पहिला उकार नू, पला पहिला उकार पू, फला पहिला उकार फू, बला पहिला उकार भू, भला पहिला उकार भू, मला पहिला उकार मू, यला पहिला उकार यू, रला पहिला उकार रू, लला पहिला उकार लू, वला पहिला उकार उ, शला पहिला उकार शू, शला पहिला उकार शू, सला पहिला उकार सू, हला पहिला उकार हू, अळला पहिला उकार ळू, क्षला पहिला उकार क्षू, ज्ञला पहिला उकार न्यू. तर आता आपण सगळे पहिला उकार असलेले शब्द वाचूयात. कुदळ, थुई थुई, पाहुणा, सुबक, गुलाब, फुकट, कुजबुज, बुधवार, दुनिया, कुडाळ, कुमार, गुड्डी, उपकार, जुलै, मुसळ, झुरळ, चतुर, पुजारी, रुपया, पुरी, पुणे, चुना, उदार, तुकडा, कुसुम, सुरी, सुई, मुका, पुरुष, मुळा, मनुका, मुसळ, खुशाल, खुळखुळा, कुणी, रुमाल, दुकान, तुळस, बाहुली, सुहास, कुमुद, सुतार, घुबड, दुसरी, मुलगी, सुप्रिया, मुन्नी, कुशल, हुशार, मुलगा. तर मुलांनो, आज आपण पहिला उकार असलेले पन्नास शब्द आणि चौदा खडी वाचली. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ दोन ते तीन वेळा लक्षपूर्वक ऐका, त्यानंतर हे सगळे शब्द वाचण्याचा सराव करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.